नमस्कार भावांनो, तुमच्यासाठी मी आज एक व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे की साऊंड कसा पॅकिंग केला जातो किंवा साऊंडची आपली डिलिव्हरी कशी केली जाते. तर चला तर इथे बेसचं काम चालू आहे, तर आपण आतमध्ये जाऊन तुम्हाला साऊंडची टेस्टिंग पहिल्यांदा दाखवूया आणि त्यानंतर पुढचं काय असेल ते प्रोसेस तुम्हाला दाखवूनच जाईल. ठीक आहे.
त्यामुळे इथेच जे मशीन आपण लावतो तीच आपण कस्टमरला दिली जाते, कारण आम्हाला पण ज्याचा त्या मशीनचा अंदाज डेमो कळतो आणि तीच आपण कस्टमरला ती मशीन पाठवून देतो. तर आता पूर्ण साऊंड सेटअप पूर्ण पॅक झाल्यावरती, पूर्ण आता म्हणजे पॅकिंग चालू आहे, पॅकिंग पूर्ण झाल्यावरती त्याला पूर्ण रॅपर गुंडवून तो कस्टमरला दिला जातो. जरी इथं आले असले कस्टमर किंवा जर बाहेर पाठवत असला तरी पण सेम असंच पॅकिंग करून पाठवलं जातं. नाहीतर तुम्ही म्हणाल की तिथं आल्यावरती तुम्ही पॅकिंग करून देणार नाही. नाही, तुम्हाला जे आला जरी शॉपला तरी तुम्हाला पॅकिंग करून पूर्ण सेटअप दिलाच जातो.
जवळजवळ चाळीस पंचेचाळीस किलोमीटरच्या पुढे जाणार.
पूर्ण पॅकिंग झाल्यानंतरनं आपण त्याच्यावरती त्या कस्टमरचं नाव, मोबाईल नंबर आणि जे कुठं राहतात ते लिहिलं जातं पूर्ण. त्याच्यानंतरनं भावानो, जर तुम्हाला कोणाला ऑर्डर करायची असेल तर मला कॉल करा. मॅसेज कसं आहे, ज जास्त कस्टमरच्या रिक्वायरमेंटप्रमाणे मॅसेज पण जास्त येतात, त्यामुळे कोणाला मॅसेज आला नसेल किंवा रिप्लाय दिला नसेल कोणाला तर भावानो जास्त.
तर जास्तीत जास्त मला कॉलच करत जावा. तर पूर्ण पॅकिंग झाल्यानंतर ना आपण त्याच्यावरती त्या कस्टमरचं पूर्ण नाव टाकलं जातं, त्याचा मोबाईल नंबर टाकला जातो आणि कोणत्या गावातून ऑर्डर आली त्या गावाचं नाव टाकून आपण कुरिअर डेपोला पार्सल दिलं जातं. जर व्हिडिओ आवडला असेल तर भावांनो लाईक करा आणि व्हिडिओ हा सगळ्यांनी शेअर करा. जर अजून कोणते व्हिडिओ पाठवले असतील तर मेसेज करा मला.